तुकोबारायांचं कीर्तन चालू आहे. आ, ब्रह्मानंदे लागली टाळी, कोण देहाते संभाळी, कोण देहाते संभाळी. विठ्ठल माझी माता, विठ्ठल माझा पिता, विठ्ठल माझी माता, विठ्ठल माझा पिता,
विठ्ठल माझी माता, विठ्ठल माझा पिता, विठ्ठल माझी माता, विठ्ठल माझा.
बहिणी बंधू चुलता, विठ्ठल माझा, बहिणी बंधू चुलता, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझे गुरु, विठ्ठल माझे तारू, विठ्ठल माझे गुरु, विठ्ठल माझे तारू.
बहीण बंधू चुलता, विठ्ठल माझा, बहीण बंधू चुलता, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझे गुरु, विठ्ठल माझे तारू, विठ्ठल माझे गुरु, विठ्ठल माझे
तुकोबाराय परावाणीच्या पलीकडे गेलेले आहेत. तुकोबाराय सुषुप्तीच्या पलीकडे आहेत. स्वरूपी लीन झाले, प्रभूशी एकरूप झालेले तुकोबारायांचं कीर्तन तेच. प्रभुमय होणे हे तुकोबारायांचं कीर्तन, नाम संकीर्तन करणं हे तुकोबारायांचं कीर्तन. कोणी आहेत, काय आहे, कसं आहे, काही नाही, काही नाही. नऊ वर्षाचे शिवराय आऊसाहेबांच्या समवेत निर्जन ठिकाणी श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर तुकोबारायांच्या समोर बसलेले आहेत. तुकोबाराय परेच्या पलीकडे गेलेले जेव्हा जागृतीवर आले, समोर पाहतात श्रीमंत जहागीरदार पुत्र शहाजी राजांचा पुत्र नऊ वर्षाचे शिवराय पाहिले पाहिले आणि तुकोबारायांच्या मुखातून एकदम सपकन बाणासारखी अक्षर बाहेर आली, राजे राजे राजे. त्रिवार राजे ही अक्षर तुकोबारायांच्या मुखात आली. तुकोबाराय धावत गेले, शिवरायांना आपल्या छातीशी बिलगवलं आणि कधी नव्हे तो शक्ती आणि भक्तीचा संगम श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर तुकोबाराय आणि शिवरायांच्या रूपानं झाला. राजे ही अक्षर सह्याद्रीच्या अंतपटलावर आदळली, सह्याद्री शहारली, गडकोट तटबुरुज नद्या नाले पशु पक्षी ओहळा अवघे वृक्ष वेली अवघे आनंदले. किती दिवस जगायचं पारतंत्र्यामध्ये, किती दिवस दुःखाचं जगायचं? एका महावैष्णवाच्या मुखातून राजे ही अक्षर आली ना, तुकोबारायांच्या मुखातून राजे ही अक्षर आली ना, सिद्ध होणार, आम्हाला राजा मिळणार, आम्ही स्वतंत्र होणार. आनंदली सह्याद्री, आनंदले अवघे जण. तुकोबारायांनी राजांना छातीशी बिलगवावं आणि म्हणावं, राजे बैसोनिया तख्तावरती, बैसोनिया तख्तावरती,
बैसोनिया तख्तावरती, आ बैसोनिया तख्तावरती,
अन्ने विन लोका पीडिती, आ अन्ने विन लोका पीडिती, आ
आणि विन तुकावती,
तुका म्हणे देवा काय निद्रा केली धावा, धावा काय निद्रा केली धावा. वा वा राजे डोळ्यानं पाहत नाही, कानानं ऐकवत नाही. बैसोनी या तख्तावरती अन्य वीण लोका पीडिती, आम्ही धावा केला विठ्ठलाला. तुका म्हणे देवा काय निद्रा केली धावा, अरे धाव, झोपलास काय धाव. राजे हा वारकऱ्यांचा भगवा हाती घ्या. भगवा कुणाचा आहे? त्याच्यावरूनही मध्ये भांडणं कोर्टात गेली होती, गेली होती ना कोर्टात. भगवा कोणाचा? तुमचा नाहीच, तो वारकऱ्यांचा, आमचा आहे. पण आता करता काय, दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करतात काही काही, त्याला इलाज नाही.
राजे, हा भगवा विरक्तीचं प्रतीक आहे, हा भगवा वैराग्याचं प्रतीक आहे, हा भगवा अनेक माय भगिनीचं सौभाग्य मातीत मिसळल्याचं प्रतीक आहे, हा भगवा आपल्या पूर्वजांचं रुधिर म्हणजे रक्त मातीत मिसळल्याचं प्रतीक आहे. हा भगवा हाती घ्या राजा. तुकोबारायांनी आज्ञा करावी, हा भगवा हाती घ्या. आणि बारा मावळामध्ये, बारा मावळ कोणते आता तुम्हाला इकडे ठाऊक नाही, पण तुम्ही जर कधी माझ्याकडे राजगडला आलात तर तुम्हाला पाहायला मिळतील. नाणे मावळ, अंदर मावळ, पवन मावळ, मुठो खोरं, मुसं खोरं, उरोडो खोरं, कोळवण खोरं, कानंद मावळ, गुंजन मावळ, खेड बार, हिरडस मावळ, रोहिड खोरं, कर्यात मावळ, शिवगंगा खोरं, अशी बारा मावळ, त्रेपनगाव मावळ, वीसगाव मावळ, चाळीसगाव मावळ. बारा मावळातले आपले सवंगडी कोण? आपले कोण? ते पारखा, निरखा आणि जोडा. राजांनी एक एक मावळा निकष लावून निवडला, तेव्हा स्वराज्य उभं राहिलं. आता निकष राहिला नाही. काही काही गावच्या सरपंचीन बाया मासं धरायला आहेत, काही काही सरपंचीन बाया शेळ्याकडे, दिवसभर शेळ्याकडे. एक तर सरपंचीन बाई मी पाहिली, कुणी गेलं तर म्हणती, कुणी म्हणलं ना सरपंचीन बाई सही करा ना, आणलं का शंभर रुपये? नवऱ्यानी तेवढं सांगून ठेवले, कुणी आला तरी शंभर रुपये घेतल्याशिवाय सही करायची नाही. ग्रामसेवक गेला तर ग्रामसेवक किती हुशार माणूस आहे, तो म्हणतो मॅडम सही करा. मॅडम हिला हिंगलावून कुणी साठी ना, मॅडम सही करा. ती म्हणते आणलं का शंभर रुपये? ग्रामसेवकाला पण ग्रामसेवक अख्खी पिवळी नोट काढितो, दोनशेची घ्या. दोनशे रुपयात ग्रामसेवकांनी गावचा संडास खाल्ला, म्हणजे मंजूर होऊन आलेलं. निकष नाही राहिले, निकष राहिले नाहीत, आणि म्हणून ही दुर्दशा आपली आहे. काय बोलाव राजा, हा वारकऱ्यांचा भगवाती घ्या. आपली माणसं कोण? पारखा, निरखा आणि जोडा आणि राजा. एक लक्षात ठेवा, आम्ही कोणाचंही काही बिघडवलं नव्हतं, पण आमच्यावर जी संकट या समाजानं आणली ना, आपल्या समाजामध्ये एक प्रथा प्रचलित आहे, सत्य काम करणाऱ्याला अडचणी खूप आहेत आणि चुकीचं काम करणाऱ्यांना पाठिंबा देणारा हा समाज आहे. आम्हाला खूप त्रास दिला हो, त्यागलं आम्ही अवघ्यांना त्यागलं. तुका म्हणे यांचा संग नो हे भला आणि शोधित विठ्ठला जाऊ आता. आम्ही इथे आलो, इथेही सोडलं नाही आम्हाला. ती एक नारी पाठवलीच, आमच्यावर बालंट आणण्याकरिता. पण राज, तुम्हाला आणि आम्हाला शस्त्राचं आणि शास्त्राचं, शस्त्राचं आणि शास्त्राचं युद्ध करायचं आहे. आम्ही शास्त्राचं युद्ध करतो, तुम्ही शस्त्राचं युद्ध करा. तुम्ही आम्ही लेखणीचं युद्ध करतो, तुम्ही तलवारीचं युद्ध करा. आणि राज, आमची आज्ञा आहे, हे हिंदवी स्वराज्य व्हावे, हे माय भगिनींचे स्वराज्य व्हावे, हे शेतकऱ्यांचे स्वराज्य व्हावे, हे अवघियांचे स्वराज्य व्हावे, हे तो श्रीची इच्छा, आम्ही तो त्याचे सेवक. या न्यायाने जगा राज, या न्यायाने जगा राज. पण हे शून्यातून विश्व उभं करताना खूप मोठा त्याग तुमच्या ठिकाणी धारण करावा लागेल आणि तो त्याग म्हणजे आजच्या अभंगाचं प्रथम चरण.
एका बीजा केला नाश, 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 एका बीजा केला नाश. मग भोगिले कणीस, मग भोगिले कणीस, मग सकळा भाव, मग सकळा भाव.
भोगिले कणीस, मग भोगिले कणीस, मग भोगिले कणीस.
राजे, आम्ही काय केलं पहा. त्यागाविना काहीच नाही आमच्या हाताला आलो. सगळं सोडून दिलं, सगळं सोडून दिलं. होतं ते जाळून या घर बैसलो अंगणी, सगळं सोडून दिलं.